नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालयातर्फे एक पत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर काय आहे या पत्रकात याची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेऊया. विषय आहे विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान दिनांक एक आठ दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस. तर या परिपत्रकामध्ये दोन भाग आहेत. पहिल्या भागामध्ये शालेय शिक्षण विभागाचे प्रमुख ध्येय हे राज्यातील प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीस गुणवत्तापूर्ण दर्जाचे शिक्षण देणे हे आहे. शालेय शिक्षण विभागामार्फत गुणवत्तापूर्ण शिक्षण शिक्षणाकरिता विविध योजना राबविल्या जात आहेत. या ध्येय धोरणांची व विविध योजनांची प्रत्यक्ष क्षेत्रीय स्तरावर प्रभावी अंमलबजावणी, पडताळणी तसेच वेळोवेळी या अभियानाच्या फलनिष्पत्तीचा विचार करून सुधारणा करणे आवश्यक असते. माननीय मंत्री शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये योजनांची प्रभावी अंमलबजावणी व विद्यार्थी विकासाच्या अनुषंगाने माहे ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान राबविण्याबाबत निर्णय घेण्यात आला. या योजनांची अंमल अंमलबजावणी होते काय, तसेच अंमलबजावणीमध्ये येणाऱ्या अडथळ्यांचा विचार करून आवश्यकतेनुसार त्यामध्ये बदल करण्यास्तव सर्व क्षेत्रीय अधिकारी यांनी विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान अंतर्गत दिनांक एक आठ दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस या कालादरम्यान परिशिष्ट अ मध्ये जोडल्याप्रमाणे शाळांचे निरीक्षण करावयाचे आहे व अहवाल सादर करायचा आहे. अभियानाची कार्यदिशा काय आहे बघा. अभियानादरम्यान पहिल्या वीस दिवसात प्रत्यक्ष शाळाभेटी करणे, तदनंतर सहा दिवसात आवश्यकतेनुसार सुधारणा उपाययोजना करणे, तदनंतरच्या चार दिवसांमध्ये अनुपालनाची खात्री करणे. दुसरं आहे आठवड्यातील प्रत्येक सोमवार व शुक्रवार हे दोन दिवस कार्यालयीन कामकाज करणे, उर्वरित तीन ते चार दिवस शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी व तत्सम पदावरील अधिकारी यांनी शाळा भेटी करणे. अनुक्रमांक एकमध्ये नमूद प्रमाणे कार्यवाही करणे. तिसरं आहे सरळ पोर्टलवर केंद्रप्रमुख, गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, प्राचार्य, विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी प्रत्येक शाळांना भेटी, निरीक्षण अहवाल लॉग इनमधून दररोज अद्ययावत करणे. वरील मोहिमेसाठी आपल्या विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांना उपसंचालक यांनी जास्तीत जास्त शाळा तपासल्या जातील अशा प्रकार प्रकारचे उद्दिष्ट ठरवून द्यावे. संबंधितांनी वरील मुद्द्यावर प्रभावी निरीक्षण करून बिनचूक माहिती संकलित करावी. त्यांचे लगतचे पर्यवेक्षी अधिकारी यांनी स्वतःचे उद्दिष्टाव्यतिरिक्त त्यांचे अधीनस्थ कर्मचाऱ्यांनी केलेल्या निरीक्षणाच्या शाळांची तपासणी करण्यात यावी. दिनांक एक आठ दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस या दरम्यान कार्यालय प्रलंबित असलेल्या प्रकरणाचा आढावा घेण्यात यावा. यासाठी सर्वसाधारण आवक नोंदवही तसेच संबंधित कार्यालयाच्या कार्यविवरण पंजी वर्कशीट नोंदीचा संदर्भ घेण्यात यावा. त्यावर निर्णय घेण्याची कार्यवाही करून याबाबतच्या नोंदी परिशिष्ट ब मध्ये ठेवण्यात याव्यात. वेळोवेळी नजीकच्या संनियंत्रण अधिकारी यांनी सदर नोंदी काळजीपूर्वक तपासाव्यात व तसे साक्षांकन करावे. वरील दोन्ही मोहिमा विद्यार्थी हिताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असल्याने सर्व संबंधितांनी गांभीर्यपूर्वक या अभियानात सक्रिय सहभाग घेऊन यशस्वीरित्या सोबत जोडलेल्या दोन्ही परिशिष्टामधील माहिती उपसंचालक व संचालक यांनी नियमित संकलित करावी. याबाबत सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात माननीय मंत्री महोदय, माननीय प्रधान सचिव, माननीय आयुक्त क्षेत्रीय स्तरावर विभागनिहाय बैठका घेण्यात येणार आहेत. वरील दोन्ही बाबींची फलनिष्पत्ती तपासणार आहेत याची नोंद घ्यावी. यामध्ये अभियानातील निरीक्षणाचे मुद्दे दिलेले आहेत. अनुक्रमांक एकमध्ये शैक्षणिक गुणवत्ता पॅट, पी जी I, नॅस, असर, जिल्हा स्वास्थ्य पत्रिकानुसार करण्यात आलेल्या उपाययोजना, त्यांची वस्तुस्थिती काय आहे. त्याचप्रमाणे इयत्तानिहाय अध्ययन निष्पत्ती इयत्ता एक ते बाराव्या इयत्ते इयत्ता दिलेल्या आहेत. गणवेश सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये उपलब्ध आहेत का? त्याचप्रमाणे प्रधानमंत्री पोषण शक्ती योजने अंतर्गत भोजन उपलब्धता, त्याचा दर्जा, परसबाग, त्याचप्रमाणे स्वयंपाकगृह याची उपलब्धता आहे का, यावर सुद्धा गुणांकन केले जाणार आहे. स्काउट गाईड प्रशिक्षण तासाचे आयोजन, विविध संस्थांनी शासनासोबत केलेल्या करारनाम्याबाबत अंमलबजावणीची स्थिती, वर्गखोल्यांची स्थिती याबद्दलसुद्धा मूल्यमापन केले जाणार आहे. स्वच्छतागृह उपलब्धता, स्वच्छता मॉनिटर, अध्ययन अध्यापन साहित्याची उपलब्धता, शाळांमध्ये इंटरनेट सुविधा, दप्तरांची ओझी कमी करण्याच्या उपाय करण्याच्या उपाययोजनांची अंमलबजावणी या सर्व बाबींवर गुण देण्यात येतील.
प्रत्यक्ष स्थितीमध्ये पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांचा प्रभावी उपयोग, विद्यार्थी उपस्थिती व आधार नोंदणी, आनंददायी शनिवार अंमलबजावणी, शाळांची वेळ ठरविण्याबाबतची स्थिती यांवर गुण देण्यात येतील. तर अशा प्रकारे आपणास हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. बेल ऑल बटन प्रेस करा, म्हणजेच माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स आपणाला मिळतील. धन्यवाद.